ज्ञानदिप पुरस्कृत उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक 14, दिनांक 15 नोव्हेंबर 2025 घेऊ. जैन धर्माचे 24वे तीर्थंकर कोण?
भगवान महावीर.
राईट. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे मूळ नाव?
मणिकर्णिका.
राईट. आर्य समाजाची स्थापना कोणी केली?
राजा राममोहन राय.
राईट. तुलसीदास यांनी कोणता ग्रंथ लिहिला?
रामचरितमानस ग्रंथ.
राईट. स्वराज्य हा शब्द सर्वप्रथम कोणी वापरला?
दादाभाई नौरोजी.
नालंदा विद्यापीठ कोणी बांधले?
कुमारगुप्त.
राईट. जालियनवाला बाग हत्याकांड कोणी केला?
जनरल डायर याने.
आंतरराष्ट्रीय आदिवासी दिवस कोणत्या दिवशी साजरा होतो?
9 ऑगस्ट.
मिठाचा सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला?
1930.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला?
19 फेब्रुवारी 1630.
राईट. सामाजिक क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात?
महात्मा फुले.
शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे.
विनोबा भावे यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला?
रायगड जिल्हा.
पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव कोणी केला?
मोहम्मद गोरी.
भगवान बुद्धाने पहिला उपदेश कुठे दिला?
सारनाथ.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला?
6 जून
राईट. सावरकरांना कोठे कैदेत ठेवले होते?
अंदमान जेल.
राईट. शहाजहानने कोणत्या वास्तूचे बांधकाम केले?
ताजमहाल, आग्रा येथे.
सतीची प्रथा कोणाच्या प्रयत्नाने बंद झाली? भारतातील मौर्य वंशाचा पहिला सम्राट कोण होता?
चंद्रगुप्त मौर्य.
राईट. जैन धर्माचे 24वे तीर्थंकर कोण?
भगवान महावीर.
छान. पहिलं.
ग बुलबुल क्राफ्ट्स ग. 6 6 12, 6 6 12. Twinkle twinkle little star.